आणि अशी सुरुवात होते. दोन हजार पंचवीस पण आता टाइम मध्ये यायला, पण चोवीस असं गाजवी तर पंचवीस लोक याद ठेवतील तर घरात चोवीस काहीतरी गाजवला म्हणून. नक्कीच पहिले फोटो पासून स्माईल होती दादा, चेहऱ्यावर. लास्ट फोटो काढायला ठीक आहे, फोटो काढायला कधी कसलाच पण नाही. कसला नाही, गावात नाही. बोलत नाही काही. त्यांची पुढे नाही बोलली का तुला? त्यांची पुढे नाही बोलली. आज बोलत नाही काही, एकदम शांत शांत आहे. आज काही बोलत नाही, एकदम शांत आहे. असंच असंच पिक्चर मारली का चालेल हो.
हॅलो ना, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे अनिकेत म्हात्रे या ब्लॉगमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. वर्ष तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो. आज आमची मॅच आहे कुंदे ट्रॉफी इथं. नक्कीच तुम्ही लास्टपर्यंत जर व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच बघा, कारण की फायनल मारलेली असेल त्या टुर्नामेंटमध्ये आम्ही.
प्रणय पहिला चेंडू फुल टॉस होता, पुल केलाय डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या बाउंड्री चेंडू जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. निर्णायक चेंडू पुन्हा एकदा
छक्का.
ठोकलाय, एक ठोकलाय, दोन ठोकलाय, कडक ठोकलाय, हा रिप्ले तुमच्या समोर. पहिला शॉट यावेळी खारबाव टीमच्या नावावर अभिनंदन. साईज खारबाव महेंद्र पाटील and team.
Finally super four मध्ये प्रवेश साई स्पॉट खारबाव. ए एकला एक वाटेल का कारिलिओ?
विनंती असेल सूरजला की आपण मुख्य व्यासपीठावर यायचे.
शंभर टक्के वाटलेला, कारण त्यांनी दोन सिक्स मारले तेव्हा आम्हाला वाटलं मॅच आता जिंकेलच, पण एक रन एक पाहिजे होती तेव्हा मी बॉलच बघितला नाही.
सामनावीराची ट्रॉफी आणि एस टी दिली जाईल. संकटामध्ये होता खारबाव संघ, परंतु त्या संकटातून बाहेर काढलं आणि इथे विजय प्राप्त केला.
शाबास.
वराडकर याच्या माध्यमातून एस टी आली, ती देखील दिली जाईल. बाहुबली ऑफ सूरज, खारबाव टीमचा हा सूरज आमच्याशी बोलत असताना दोन चेंडू मध्ये सात धावांची गरज.
आता आमची टीम टॉप फोर मध्ये पोहोचले ना. नवाब धाब्यावर जाऊन आता आम्ही घरा निघताव.
एक चेंडू दोन धाव, कोण फायनल मध्ये प्रवेश करेल? निर्णायक चेंडू. अभिनंदन साई खारबाव, धन्यवाद.
दोन हजार तेवीस चा एंड चांगला होते का नाही आमच्या टीमसाठी?
पवार सोबतीलाच शेलारवरून आकाशजी भोईर, विशाल भोईर आणि त्याचबरोबर सरपंच आणि उपसरपंच दशक दोन हजार तेवीस या पर्वावर ट्रॉफीवर नाव कोरलंय साई स्पोर्ट खारबाव टीमने.
शंभर टक्के चांगला होईल. फायनल चालू आहे, तुम्हाला नक्की दाखवीन पण पुरं. आम्हाला आईचा दर्शन तुला कशी वाटली आमची टीम साई स्पोर्टची?
विनंती असेल आपण देखील मुख्य व्यासपीठावर यायचंय.
खूप छान आहे. गेल्या वर्षी पण तुम्हीच मारलेली पहिला आणि यंदा पण मारली.
नक्की तुला मॅची बघायला आवडतात ना आमच्या?
हो, पुढच्या वर्षी पण या तुम्ही.
ज्यांनी या स्पर्धेला पाण्याची व्यवस्था केली ते म्हणजेच
पुढच्या वर्षी पण येऊ ना, पुढच्या वर्षी मुलाखत.
निलेश गोगे, त्याचबरोबर विलास धनगर, आशा महेंद्र होगे यांच्या माध्यमातून आणि शूज आम्हाला स्पॉन्सर केले दाबडगावचे उद्योगपती विनोदजी पाटील.
हा, चालेल.
अभिनंदन अक्षय, अभिनंदन साईज खारबाव. त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या होऊ द्या. Mahesh Shelar fan team size Kharbav या टीमच्या सर्व सदस्यांना विनंती असेल की आपण मुख्य व्यासपीठावर यायचे. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण हे प्रथम क्रमांकाची ट्रॉफी देणार आहोत, जी ट्रॉफी आम्हाला महाकाल एंटरप्राइजेस संदीप म्हात्रे यांच्या माध्यमातून आली होती आणि कॅश प्राइस आलं होतं किरण काशीनाथ पाटील, सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीण यांच्या माध्यमातून. तर जोरदार टाळ्या होऊ द्या. या सरपंच उपसरपंच चषकावर ट्रॉफीवर नाव कोरणारा संघ साई स्पोर्ट खारबाव संघ. अभिनंदन महेंद्र पाटील आणि अभिनंदन साईज खारबाव टीम.
नवीन वर्षाची सुरुवात आहे तर पहिला बरं मंदिरात जाऊ आपले कालिका मातेचे. आई कालिका मातेचा दर्शन घेऊन आता निघतो आम्ही एकविरेला जावासाठी. नवीन वर्षाची नवीन सुरुवात बरं चांगल्या ठिकाणी करू.
तुम्ही बघू शकता, लल्या आणि नायकीची बुटा घेऊन चाललेला आहे ललित म्हात्रे. जरा चार्जेस लागा माझा.
चला.
लल्या, काय रे बाई, कर तू.
हे बॅक
चल ना, त्या दिवला पण धावतो नाही ना, कसं रे माणूस आहे तू.
अरे तुम्ही बघला का जास्त तो कप्पल जेवण फिरते ना, मी तुम्हाला जेवण फिरतो कवर की जायचं फिरू. त्याला गाडा पोहोचल्यावर आता ड्रायव्हर चेंज होते आमचा. बघा कसा गुमातले फोटो शूट करायला, कोणचा काय ना कोणचा कोणचा काय ना कोणचा फोटो बघ कोण करते. गाव केलेला कॅमेरामॅन भेटला ना आपल्याला गाव केल्या आता. धीरज पाटील स्वतः फोटोशूट करताना कोणते काही वलकीचा नाही काही नाही, तरी पण कॅमेरा हातात घेतले त्यांनी.
साहिल के.
गाडी एकदाचा आम्ही चरल्यावर ना दादाला फोन केला तो तयार होता. बोलते फिट गर्दी आहे, गर्दी जाम आहे रे.
काय दुपारपर्यंत गर्दी कमी होईल. गर्दी असं का ना असं आई माऊलीचं दर्शन घेतल्याशिवाय घराने हातपाय बीतपाय धुवून आता जातो दर्शनाला.
लल्याला
कपडे बिपडे चेंज केले.
चायला आणि किचन करले काय फोटो बराच क्लिअर राहिले.
बघू अरे तुमचे दुकान आलेले वीस रुपयाला बॉटल. तो काय समोर आहे. गर्दी होती तरी दर्शन एकदम मस्त झाला, लवकर झाला.
आता मनाला एकदम बरं वाटते आमच्या का असं वाटते का वर्षाचा पहिला दिवस आणि आज एकदम चांगल्या आईच्या चरणापासून झालेले आहे.
आणि वर्षाची सुरुवात एकदम चांगली, आईच्या चरणापाशी आम्ही माथा टेकून.
बस ekvira माते की
जय. इकडे आम्हाला भेटले sammy. दादा तुझ्यावर फोटो काढताना तुला आनंद वाटते का असा पब्लिक मध्ये असला
आनंद वाटतं म्हणजे आनंद तर पहिलेपासूनच वाटतं, कारण की
नाही, पण का असा टाइम पण भेटत असा पाया पडा आणि तर कुठं जायला असेल तर टाइमपास होते फोटो काढताना, त्याच्यामुळे
नाही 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 मी उलट टाइम देतो माझ्या पब्लिकला, कारण की आज मी त्यांची मुलं मोठा आहो तर मला टाइम देणं माझा गरजे आहे त्यांना.
भारी वाटला तुझ्याशी भेटून.
<laughs> आज नवीन वर्षाची सुरुवात अशी झाली आहे का जबरदस्त खालच्या पायथ्यापासून तर आईच्या मंदिरापर्यंत हे तिथपर्यंत पब्लिकनी खूप सारा प्रेम दिला आणि भरपूर जणांनी नवीन वर्षाची सुरुवात झाल्यापासून आज झाला म्हणजे, आणि पब्लिकने एवढे जबरदस्त फोटो काढले माझ्यासोबत आणि रुपांसोबत, जाम भारी वाटला मला आज. आणि अशीच सुरुवात होऊ दे दोन हजार पंचवीस पण आता टाइम म्हणजे यायला, पण चोवीस असा गाजवीन का पंचवीसला लोक याद ठेवतील का खरा ज्यांनी चोवीस काहीतरी गाजवला म्हणून.
नक्कीच पहिले फोटो पासून जी स्माईल होती दादाच्या चेहऱ्यावर, लास्टचा फोटो काढला तरी पण तीच आहे. फोटो काढायला कधी कटलत पण नाही.
नाही कटलाचा नाही, गवत नाही.
बोलत नाही काही? त्यांची पुढे नाही बोलली तुला. त्यांची पुढे नाही बोलली. आज बोलत नाही काही, एकदम शांत शांत आहे. आज तू काही बोलत नाही, एकदम शांत आहे. असं का असं? पिक्चर मारली का?
इच्छा होती की आईला ओटी देऊन आमचा पुढचा प्रवास यशस्वी आणि सुखाचा जावं, त्याच्यासाठी आम्ही आलेलो. गर्दी पण जाम होती तरी पण दर्शन एकदम मस्त झाला,
गर्दी पण जाम होती, पण आता आईची इच्छा अशी होती का आम्ही दर्शन करावं म्हणून आम्हाला कुठल्या तरी मार्गाने आम्हाला दर्शन मिळाला म्हणून ekvira माते दर्शन आहे दादा.
दर्शन भेटलं. मला असं वाटतंय का इथलं अजून निघावं आपण नाही.
हा असं वाटते, पण घरातून कॉल येतात म्हणून आम्हाला निघायला लागणार आहे. बस बाकी काय नाही. अशी इच्छा आहे का अजून उद्या पण यावं असं वाटते, पण काय करू शकत नाही आम्ही.
पाब्या पडलो आणि निघतो आता घरी जावाला. साहिल वाटता रे ड्रायव्हर आमचे. चला काय काय कनाशा खाशील, कनाशा खाशील चला, जेवण वगैरे आमचा झाला, आता निघतो घरा.
नक्कीच आम्ही चाललेलो.
Bye bye. घरा आम्हाला एम एच झिरो फोरची गाडी दिसली तर आम्हाला वाटला ठाणे नाही तर भिवंडीचीच असेल. तर त्यांच्या जोडीला छोटासा बारीक मुलगा पण एवढ्या लांब त्या बरं कुठं ढकलत नेतील. तर त्यांना घाटापर्यंत देतो मदत. धीरज आणि ललित त्यांना टोचन देत लावले द्यावे. जर तुमच्याकडून मग कोणाची जर मदत म्हणजे कोणाचा चांगला होत असेल तर नक्कीच करा, तुमच्यामुळे कोणाचा फायदा होत असेल तर. आम्हाला सनसेटची मजा घेवायची होती, काही कारणास्तव नाही घेऊ शकत, कारण की त्यांच्याकडे बारीक पोऱ्या पण आहे ना, घरी पण जायचं तर त्यांची मदत करता आता. जाऊ दे, कधीतरी आलं तर नक्कीच सगळे आपण एन्जॉयमेंट करू. आता काय करू शकत नाही आपण. उई, पोरीला कोणीच घेत नाही रे. उई. मला नको नाव सांगू. काय काय बोलले? परफेक्ट कॅमेरा चालू आहे तिथून. <laughs> चला आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करू. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Bye bye, good night, Radhe Radhe.